सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 10 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टी पुरामुळे राज्यामध्ये 62 लाख एकर क्षेत्र बाधित झालेले असून 30 जिल्ह्यांमध्ये 195 तालुक्यातील 654 महसूल मंडळांना याचा फटका बसलेला आहे. राज्यामध्ये सर्वत्र पंचनामे सुरू असल्याचे कृषी मंत्री भरणे यांनी म्हटलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना ई-केवायसी करणे बंधनकारक असणार आहे. महिला व बालविकास खात्याचे परिपत्रक जारी करण्यात आलेले असून 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. सोमवारपर्यंत पाऊस कमी असणार, मात्र नवरात्रीमध्ये बरसणार. राज्यामध्ये येत्या सोमवारपर्यंत पावसाची तीव्रता कमी असेल आणि त्यानंतर मात्र पावसाचा जोर वाढणार असल्याचे हवामान तज्ज्ञ डॉक्टर अनुपम कश्यप यांनी म्हटलेले आहे. यामुळे नवरात्रीमध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचे संकेत दिसत आहे. हनबरवाडी परिसरात ढगफुटीचा तडाखा. अचानक झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली. 1.5 तासांपेक्षा अधिक काळ काढले झोडपून. अतिवृष्टीग्रस्त भागाची नेत्यांकडून पाहणी केली जाते. अक्कलकोट, दक्षिण सोलापूरसह विजापूर रोड, हैदराबाद रोड आदी परिसरास भेट दिली. नाशिक जिल्ह्यामध्ये 4000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून अतिवृष्टीने शेतीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सरकारकडून मदतीची प्रतीक्षा. वैजापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरू असून तालुक्यातील 2 गावांचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासन सतर्क मोडवरती. शेतकऱ्यांना तातडीची मदत हाच एकमेव उपाय, आमदार संदीप क्षीरसागर यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागामध्ये करण्यात आली पाहणी. 6 दिवसांमध्ये 1.68 लाख हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून 16 ते 18 सप्टेंबरला 42,635 हेक्टरला फटका बसला. प्राथमिक अहवाल शासनाकडे सादर करण्यात आला. सरसकट हेक्टरी 38,000 रुपयांची मदत द्या, निकष थांबवा, शेतकरी संघटनेची करण्यात आली मागणी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरील लाखांवरील नावे होणार कमी. मिशन सुधार अंतर्गत संशयास्पद 2,87,000 नावांची पडताळणी करण्यात येणार. अकोला कडलास परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला असून घरामध्ये सुद्धा शिरले पाणी. शेती पिकांचे सुद्धा नुकसान झालेले असून मान कोरडा नदीला पूर आलेला आहे. पंचनाम्यातून वगळले शेतकरी संतप्त. बार्शी तालुक्यातील सुरडी, उपडे, दुमाला मंडळे वगळली. वाघरूळ मंडळामध्ये अतिवृष्टीने मोठे नुकसान झालेले असून शेतीला आले तड्याचे स्वरूप. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, मदतीची करण्यात येते मागणी.
नांदेड जिल्ह्यांमधील 16 मंडळांमध्ये 150% अधिक पाऊस झालेला आहे. पावसाचे अजीर्ण होऊन सुद्धा सप्टेंबर अखेरपासून प्रचंड उकडा होणार. घरकुल एकाच्या नावावरती मंजूर पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला. धारूर पंचायत समितीमध्ये अनुदान वाटप घोटाळा, चौकशीची करण्यात येते मागणी. राज्यामध्ये 30% सोयाबीनला पावसाचा जबर फटका बसलेला असून सोपाच्या सर्वेक्षणामधील माहिती, उत्पादकता घटणार. राज्यामधील पोलाद क्षेत्रामध्ये 81,000 कोटींची गुंतवणूक करण्यात आली. यामुळे 40,300 रोजगारांची संधी उपलब्ध होणार. आयफा 2025 स्टील महाकुंभचे मुंबईमध्ये उद्घाटन करण्यात आले. निवडणूक आयोग जागा राहिला, चोरी पाहत राहिला. राहुल गांधी यांचा निवडणूक आयोगावरती पुन्हा हल्लाबोल करण्यात आला. हरियाणा, उत्तर प्रदेश तसेच बिहारमध्ये मतचोरी झाल्याचे राहुल गांधी म्हणाले. तुमच्याकडे वेळ नसेल तर खुर्ची खाली करा, अजित पवारांची मंत्र्यांना देण्यात आली तंबी. नागपूरमधील चिंतन शिबिरामध्ये सुनावले खडे बोल. परतीचे तडाख्यांवरती तडाखे, नद्यांचे रौद्ररूप. कोल्हापुरामध्ये जोरदार, पंचगंगेच्या पातळीमध्ये 3 फुटांची वाढ झाली. वाशी तालुक्यामध्ये विक्रम शेतशिवारांच्या झाल्या नद्या. दुष्काळग्रस्त जत तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. मान खटाव रस्ते वाहतुकीसाठी तात्पुरते बंद करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यांमध्ये घरामध्ये पाणी शिरलेले असून वाहतूकसुद्धा ठप्प झालेली आहे. नाशिकमधील गावे जलमय झाली. अमरावती जिल्ह्यामध्ये पीक पेरा नोंदणी 47% झालेली असून आतापर्यंत दुसऱ्यांदा मिळाली 30 पर्यंत मुदतवाढ. दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी होणार. बोगस प्रमाणपत्र आढळले तर 2 वर्षाचा कारावास भोगावा लागणार. सरकार कोणाची सुद्धा असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लढा हा सुरूच राहणार. राकेश टिकैत म्हणाले. शेतकरी लूटवापसी संवाद सभेमध्ये देण्यात आला इशारा. अकोला जिल्ह्यामधील 7,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. 6 सिंचन प्रकल्पांचे काम पूर्ण झाले. एका शिक्षकावरती 7 वर्गांचा भार, शिक्षणाचा खेळखंडोबा. रोहिणखेड येथील जिल्हा परिषद शाळेतील प्रकार, विद्यार्थ्यांचे होते नुकसान. अकोट तालुक्यामध्ये शेतरस्ते सीमांकन प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. कासो शिवपूर गावांमधून प्रारंभ झालेला असून बेस मशीन व रोहर मशीनचा वापर. रोजगार सहाय्यकांना मानधनाच्या निर्णयाची 11 महिन्यानंतर सुद्धा अंमलबजावणी नाहीच. सोयाबीनवरती पावसाचे संकट आलेले असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. सारकिनी परिसरामध्ये पीक नष्ट होण्याच्या मार्गावरती. बुलढाणा जिल्ह्यातील 167 गावांमधील 5411 हेक्टर जमीन निघाली खरडून. शेतकऱ्यांसमोर नवीन संकट. अपघाव पद्धतीने पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढले. खामगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सततच्या पावसामुळे सोयाबीनवरती संकट. ओल्या दुष्काळाचे सावट, शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. आता GST घटणार, पनीर मसाला जोरदार, पोळीवर सुद्धा तुपाची धार. नवीन दर हे 25 सप्टेंबरपासून लागू होणार. कारंजा परिसरामध्ये मुसळधार पावसानंतर धोक्याचे संकट, पिकांना बसतोय फटका, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. विविध पिकांची मुळे कुजण्याची शक्यता.
दगड उमरासह परिसरामध्ये धुक्याची चादर, खरीप पिकांवरती नवीन संकट. सोयाबीन, कपाशीसह भाजीपालेवर्गीय पिकांना बसतोय फटका, उत्पादनामध्ये घट होण्याची मोठी शक्यता. पंतप्रधान सूर्यघर योजना की अडथळ्यांची शर्यत, मालेगावला 108 ग्राहकांनी बसवले सौर ऊर्जा युनिट. नाशिक जिल्ह्यामधील 33,000 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद, पडताळणी सुरू करण्यात आलेली असून 6 महिन्यांपासून रेशनच्या धान्याचे उचलच नाही. बियाणे महागले, कांद्याला मात्र भाव नाही, शेतकऱ्यांची होते कोंडी. बाजारामध्ये दर 2500 ते 3500 रुपये प्रति किलो. बैलजोडीचा भाव गेला लाखांवरती, ट्रॅक्टर परवडला. शेतीकामांमध्ये आधुनिकता, यंत्रसामग्रीमुळे एका दिवसाचे काम तासामध्ये होते. सिन्नरच्या पूर्व भागामध्ये खरीपामधील बाजरीसह सोयाबीन काढणीची लगबग सुरू झालेली आहे. बाजरी काळी पडली, सोयाबीन सुद्धा पडले पिवळे. नाशिकमध्ये दानादान 3 तासामध्ये कोसळला 31 मिलीमीटर पाऊस. हंगामामधील कमी कालावधीमध्ये सर्वोच्च पावसाची नोंद करण्यात आली. दिवसभरामध्ये 42.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुढील 5 दिवस शहरामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसाचा कहर, 50 घरांमध्ये पाणी शिरले, 200 जणांना हलवले. सांगोला तालुक्यातील कडलासमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला तरी हाती, सोनंद, कोडा व घेरडी मंडळांमध्ये अतिवृष्टीचा तडाखा झाला. 1418 कोटी रुपयांचे 3 महिन्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. मराठवाड्याचा आढावा. मधील 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून दररोज कोणत्या ना कोणत्या मंडळामध्ये अतिवृष्टी होते. पुराचे पाणी शेतामध्ये शिरल्याने पिकांचे झाले मोठे नुकसान. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला असून पडेगावमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. वीज पुरवठा सुद्धा खंडित झालेला असून वाहतूक खोळंबली. शहरामधील अनेक वसाहतींमध्ये शिरले पाणी. वन्य प्राण्यांचा हल्ला, 561 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांची मदत देण्यात आलेली असून वन विभागातर्फे संबंधितांच्या बँक खात्यावरती हा निधी वर्ग करण्यात आला. आष्टीमध्ये 3500 हेक्टरमधील फळबागांना तडाखा बसलेला असून डाळिंब, निंबोळी, सीताफळ आणि आंबा फळपिकांचे मोठे नुकसान झाले. कर्जमाफीसह एकरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. अतिवृष्टीमुळे 2.75 लाख हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला असून हिंगोली जिल्ह्यामध्ये 231 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. 3,04,000 शेतकऱ्यांचे पीक बाधित झालेले आहे. दसऱ्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार. बाळापूर जिल्ह्यामध्ये 2,71,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. आखाडा बाळापूर भागामध्ये पावसाचे तांडव सुरू असून खरीप पिके गेली पाण्यामध्ये. नुकसानग्रस्त भागांची पुन्हा पाहणी करून पंचनाम्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. जालना जिल्ह्यामध्ये रावसाहेब दानवे यांनी केली नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांशी सुद्धा साधला संवाद. ई पीक पाहणीमधील तांत्रिक अडथळा दूर करा, हजारो शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची भीती निर्माण.
कुटुंबामध्ये तिघी चौघी आणि वयोमर्यादा सुद्धा ओलांडली. 5000 बहिणींचा पत्ता कट झाला. लातूर जिल्ह्यामध्ये 1,500चा हप्ता बंद होणार. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन प्रत्यक्षामध्ये पडताळणीला सुरुवात झाली. लातूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत द्या, शिवसेना ठाकरे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांची मागणी. उदगीर तालुक्यामध्ये अतिवृष्टीने कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. 38,000 हेक्टरवरील पिके बाधित झाली. बोरगाव धडकनाडमधील जनजीवन विस्कळीत झालेले असून सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले. भरपाईची करण्यात आली मागणी. अतिवृष्टीबाधित नांदेडचे कृषी मंत्री भरणेंना वावडे, शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावरती, मोटारीमधून थेट विमानाने जाणार पुण्याला. उमरी धर्माबाद रस्ता उत्कृष्ट झालेला असून 53 किलोमीटरची लांबी, दर्जा व गुणवत्तेवरती शासनाची मोहर, पुरस्काराची घोषणा करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस यावर्षी जाणार हजार पार. दसरा दिवाळीवरती आणली संक्रांत. धुडगूस सुरूच असून मे महिन्याच्या मध्यापासून सुरू झालेल्या पावसाने पिकांना मातीमध्ये लोळवले. शेतकऱ्यांचे नुकसान मोठे, विशेष उपाययोजना करा, आमदार पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. कडम भुमला पुन्हा धुतले, पावसाचा मुक्काम वाढणार, मेघगर्जनेसह होणार पाऊस. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तत्परतेने मदत मिळावी, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडून प्रशासनाला देण्यात आल्या सूचना. भूम परिसरामध्ये 40 एकर क्षेत्रामधील पिके आणि जमीनसुद्धा गेली खरडून. एका एका शेतकऱ्याचे गुंठाभर क्षेत्रसुद्धा पीक वाचले नाही. तातडीने पंचनामे करण्याची गरज. आधी अतिवृष्टीने तर आता पुराने शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती झाली. शेकडो हेक्टरला फटका बसलेला असून दुधना नदीकाठावर सेलू मानवत तालुक्यातील गावे प्रभावित झाली. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. अमरावती जिल्ह्यामध्ये 1.21 लाख हेक्टरला फटका बसलेला असून 109 कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. अनुदानासाठी शेतकरी प्रतीक्षेमध्ये. महाडीबीटी पोर्टल अद्यापसुद्धा ठप्प असून वन्यप्राण्यांपासून पिकांचे संरक्षण अधांतरी, सोलर मशीन योजनेला अडथळे निर्माण, शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. आष्टीमुळे नदीकाठावरील पिकांचे नुकसान झाले, भरपाई द्या अन्यथा आंदोलन करू. हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करण्याची केली जाते मागणी. विचित्र हवामानाचा फटका, यंदा द्राक्षे उशिरा बाजारामध्ये येणार. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये सापडले. आतापर्यंत केवळ 3% पीक छाटण्या झाल्या. सोनई परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून शहापूर फत्तेपूर भागामध्ये तुफानी पाऊस झालेला आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.